नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा घटस्फोट झाला आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेतून घराघरात पोहोचलेली जोडी संजीव सेठ आणि लता सबरवाल लग्नाच्या पंधरा वर्षानंतर विभक्त झाले आहेत. एकवीस जून रोजी लताने सोशल मीडियावर पोस्ट लिहित पतीपासून विभक्त झाल्याचे जाहीर केले आहे. याबाबत संजीवने कोणतीच प्रतिक्रिया दिली नव्हती. आता नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत त्याने लतासोबतच्या घटस्फोटावर मौन सोडले आहे. जे काही झालं ते खूप दुःख होतं आहे, पण आता त्यावर मी रडत बसू शकत नाही, असं संजीव म्हणाला आहे. दोन हजार दहामध्ये लता आणि संजीव यांनी लग्नगाठ बांधली होती. संजीवचं हे दुसरं लग्न होतं. याआधी त्यांनी मराठी अभिनेत्री रेशम टिपणीसशी पहिलं लग्न केलेलं होतं, परंतु हेही काही काळ टिकलेलं नाही. काही कारणास्तव घटस्फोट झाला होता. संजीवसोबत घटस्फोट जाहीर करताना लताने सोशल मीडियावर पोस्टमध्ये लिहिले आहे की, बऱ्याच काळापासून मौन बाळगलं होतं. अखेर मी जाहीर करते की मी माझ्या पतीपासून विभक्त झाली आहे. मला एक प्रेमळ मुलगा दिल्याबद्दल मी त्यांच्या आभारी आहे. मी त्यांना त्यांच्या भविष्यासाठी खूप शुभेच्छा देत आहे. मी सर्वांना विनंती करते की कृपया माझ्या आणि माझ्या कुटुंबियाच्या शांततेचा आदर करा. याबद्दल कोणीही प्रश्न विचारू नका किंवा फोन करू नका. लता आणि संजीव यांची भेट ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेच्या सेटवर झाली होती. या मालिकेत दोघांनी अक्षरच्या आई वडिलांची भूमिका साकारली होती. याच मालिकेतून काम करताना दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले होते आणि तिथून त्यांच्या प्रेमाला सुरुवात झाली आणि त्यांनी दोन हजार दहामध्ये लग्नगाठ बांधली होती. परंतु काही कारणास्तव या दोघांचा अर्ध्या आयुष्यातच घटस्फोट झालेला आहे. तर मित्रांनो, अशाच चालू घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.